सुशो, फिरायला जाऊया काय?
काय रे? कुठं?
जरा लांब बघूया की ठिकाण कोणीतरी.
आता ऑफिसमधनं का जायचं?
जाऊ, गाडी घेऊन जाऊ कोणाची तरी.
चालतंय, कुठं जायचं खरं?
डिंभे डॅम आहे, जाऊया तिथं. Jain मंदिर आहे तिथं, पाण्या पाणी खाली गेलं त्याचं, त्यामुळे मंदिर बाहेर आलेलं आहे.
जाऊया, चल मग.
चला.
चला. जसा प्लॅन ठरला तसा विजय ऐंशीच्या स्पीडनं पुढं पुढं आणि मी त्याच्या मागं मागं. आणि कारण की आम्हाला जायचं होतं शंभर किलोमीटर, त्यामुळे आम्ही बाहेर आलो. लगेच गाडी मारली. सकाळचे वाजले होते साडेसहा. तर आम्ही भरधाव वेगाने डॅमकडे जाण्याचा प्रयत्न करू लागलो. आणि सकाळचं टायमिंग असल्यामुळे गर्दी खूप कमी असल्यामुळे आम्ही साठ किलोमीटर अंतर कापलं. आणि त्यानंतर आम्हाला लागली भूक, त्यामुळे आम्ही वडापावची ऑर्डर दिली. दोन दोन, पण दोन दोन वडापावनं काय पोट भरलं नाही, त्यामुळं आम्ही पुन्हा दोन दोन वडापावचा. आणि इथं आज निवडणुकीचा रिझल्ट होता, त्यामुळे निवडणुकीचा रिझल्ट बघत बघत आम्ही चार वडापाववर ताव मारला आणि पुन्हा डॅमच्या दिशेने प्रवास केला. तर इथं आम्ही डॅमच्या दिशेने आलो आणि इथं बघू शकता की पूर्णतः हे डॅम आहे मोकळा आहे आणि इथं हे मंदिर आहे. आणि मंदिराला जाता जाताना आम्हाला इथं एक विहीर दिसली. ही बघा विहीर, ही जी की ते तलाव डॅममध्येच विहीर आहे. आणि ही विहीर बघा तशी रिस्की विहीर आहे. आणि अशा पद्धतीनं आता म्हटलं चला आपण जाऊया तलावाकडे, पहिला हातपाय धुवू आणि जे मंदिर आहे ते मंदिर पाहू. तर इथं जाता जाता पहिला माझा पाय चिखलात माखला, कारण की हे तलाव हे जे पाणी खूप कमी झालेलं आहे, म्हणजे हे हे जे धरण आहे ह्या धरणाचं पाणी खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे माझा पाय पूर्णतः चिखलाने मापला. तुम्ही कधीही रिस्क घेऊ नका अशा ठिकाणी. जेव्हा तुम्ही जाल तर त्यावेळी तुम्ही कधीही एखाद्या ठिकाणच्या पाण्याची किंवा पातळीची आपला अंदाज नसेल तर डायरेक्ट उतरू नका. आणि माझं बूट घाण झालं असल्यामुळे मी बूट धुतो. तर आणि विजय मागून व्हिडिओ करता करता हसत होता, म्हणत होता कसं काय रे तुझं बूट, कसं बूट खराब झाला तुझा. आणि चला मग जाऊया मंदिराकडे. नमस्कार मित्रांनो, जय जयेंद्र, मी सुशांत नवले. तर आज आम्ही डिंभे धरण आहे आणि त्या डेंबा ध डिंभे धरणामध्ये पार्श्वनाथ भगवंताचं एक मंदिर आहे, जे की ज जवळपास पंचवीस वर्षानंतर आज ते मोकळं झालेलं आहे. आणि इथं धरणाचं पाणी कमी झाल्यामुळे हे मंदिर मोकळं झालेलं आहे. तर या मंदिराच्या बाजूला काही नाही, फक्त मंदिराचं हे जे आहे ना एवढं शिल्लक आहे, बाकी सगळं पडझड झालेलं आहे. तर ह्या मंदिराला व्हिजिट केलेलं आहे. तर पुण्यापासून कसं यायचं हे तुम्हाला विजय सुतार आहे, हा विजय सुतार सांगेल की पुण्यापासून इथे येण्यासाठी कसं यावं.
नमस्कार, मी विजय सुतार. जर तुम्ही पुणे साईडनं जर प्रवास करत असाल तर नाशिक रोडला या. एक किमान पासष्ट किलोमीटर अंतरावर मंचर गाव आहे. मंचर गावापासून डावीकडे वळण घेऊन एक डिंबे, तिथं पस्तीस किलोमीटरवर डिंबे गाव आहे. ह्या गावात आला की तुम्हाला कोणी सांगेल की ह्या मंदिराला कशी व्हिजिट करायची, कोणता रोड आहे.
आपला ड धरणाच्या बाजूने एक रस्ता गेलेला आहे, तिथनं येऊ शकता तुम्ही.
तर ह्या मंदिराचा आतला जो व्हिडिओ आहे तो तो मी तुम्हाला पाठवेल. आणि जर तुम्हाला वेळ मिळाला एक पंधरा दिवसामध्ये या मंदिराला तुम्ही जरूर भेट द्या, कारण की आता बाहेरील लोक या मंदिराला व्हिजिट करत आहेत. तर तुम्ही येऊन फक्त बघून जा की मंदिराची स्थिती काय आहे आणि कशा पद्धतीने. Thank you. तर हे बघा जे भगवान पार्श्वनाथाचं मंदिर जे पूर्णतः पाण्याखाली गेलं जातं आणि हे पूर्णतः पडझड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की बाहेरील लोक या ठिकाणी व्हिजिट करत आहेत. हे मंदिर जे आहे ते बाहेरून पूर्णतः पडझड झालेलं आहे. जवळपास पंचवीस वर्ष झाले हे मंदिर पाण्याखाली होतं आणि करंटली हे पाण्याच्या बाहेर आलेलं आहे. आतील फरच्या बिरच्या जे आहेत ते पूर्णतः गेलेले आहेत. आणि या ठिकाणी काहीतरी माहिती दिसते की मंदिराची इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. बघू, हे तुम्ही पॉज करून बघू शकता की हे मंदिराची माहिती, मंदिराची स्थापना कोणी केली, ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर तुम्ही खिडक्या पण तुम्ही बघू शकता. हे मंदिर जरी आता पुरात जरी गेले तरी लोकांनी या ठिकाणी आपले कर कला कशा पद्धतीने दाखवलेली आहे आणि पूर्णतः मंदिर हे केलेलं आहे. अशा पद्धतीने इथं लोक आलेले आहेत जी की नारळ फोडले. तिथं लोक काय करतात की या ठिकाणी मंदिरामध्ये देव नाही आहे, परंतु इथं नारळ बिरळ ठेवून जातात. हे बघा, हे मंदिराच्या आतील बाजूस कशा पडझड झालेले आहे. तुम्ही हे बघू शकता की पडझड या ठिकाणी खूप झालेलं आहे. आणि ह्या मंदिराच्या बाजूने जाण्यासाठी इंटरनल पार्टनर एक रस्ता आहे, तो रस्ता तुम्ही इथं बघू शकता. त्या रस्त्यानं आता आपण आत जाणार आहे. तर इथं आत आपण जे सर्कल प्रदक्षिणा जे घालतो, ही प्रदक्षिणासाठी हा रस्ता आहे. हा अतिशय छोटा आहे, म्हणजे एकच व्यक्ती यातून एका वेळी जाऊ शकतो. पूर्व पुराण काळातल्या दोन्हीकडे खिडक्या आहेत. तुम्ही बघू शकता की समोरून ही खिडकी आहे. आणि हे बघा, लोकांनी इथं नाव वगैरे कोरलेलं आहे. त्यांना कोणत्या प्राचीन गोष्टीची काही किंमत नसल्याने तिथं लोक वागतात. हे तुम्ही बघू शकता. आतून मंदिर कशा पद्धतीचं पडझड झालेलं आहे. इथं कोणत्याही भगवंतीचं हे नाही आहे. इथं लोक येतात, नारळ फोडतात आणि जातात. हे तुम्ही वर बघू शकता की कशा प्रकारे हे मंदिर आहे. आणि हे तुम्ही बघा, इथं नारळ वगैरे, नारळ तांदूळ जे आहे ते पुष्प ठेवलेलं आहे या ठिकाणी. आणि इथं हे काका आपले नारळ फोडत आहेत, आलेले आहेत. ते आपले नारळ आहे ते ठेवायचं काय, मग ते फोडत आहे. विजय आपला फोटोशूट करत आहे. विजयलाही असल्या ठिकाणी विजिट करायला आवडतं. हे वरून मंदिर बघा, ही जी घंटा होती जी की आता या ठिकाणी नाही आहे. आणि ह्या ठिकाणी पुन्हा इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे की बाबा या मंदिराची इन्फॉर्मेशन कधी काय कसं झालं. आणि त्या त्याला काय नारळ नारळ असतो.
पद्धतीने तुम्ही हे बघू शकता मंदिर कशा पद्धतीने आहे.
तुम्ही वरून त्याला लाल
हे लोकांची कला बघा, मंदिर बिंदिर आणि काय घेणं नाही. आणि हे इंटरनल बघा, हे आतल्या बाजूला जे मंदिर कशा पद्धतीने, हे मंदिराच्या आतमध्ये पडझड झालेलं आहे. कोणत्याही देवाची प्रतिमा नाही या ठिकाणी. हे वरील छत बघू शकता, पूर्णतः पाण्याखाली असतं, त्यामुळे हे पूर्णतः विखंडन झालेल्या स्वरूपामध्ये आपल्याला इथं दिसून येतं. तुम्ही इथं बघू शकता.
हे मंदिरचा अंतर्भाग जे की पूर्णतः पडझड झालेली आहे. आणि चला मग आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आणि त्याच थांबा थांबा प आपण बाहेर जाऊ, बाहेर कशी परिस्थिती आहे बघू. बाहेरून तुम्ही बघा मंदिर कशा पद्धतीनं, फक्त मंदिरच आहे, बा बाहेरील जो आहे तो साचा असाच पडलेला आहे, बाकी काही नाही आहे.
हां.
आणि हे मंदिर पूर्णतः पाण्याखाली असतं. तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून कळवा.
अजून लगेच जायचं नाही.
तुमचं दिवस.
हम्म.